Audio Jungle. Audio Jungle.
कुणी घर देता का घर एक तुफान भिंती वाचून छपरावाचून माणसाच्या मायेवाचून निवाऱ्यासाठी हिंडतय जिथून कोणी उठणार नाही अशी एक जागा धुंडतय असे अर्ज करण्याची वेळ शंभर जणांचे घर साकारणारे चरणच्या बेलदार मिस्त्री यांच्यावर आले आहे. बेलदार मिस्त्री यांना बसस्थानकात आसरा घेण्याची वेळ आली आहे. चरणगावात साठ वर्षे वास्तव्यास असणारे सदाशिव मारुती मोहिते बेलदार मिस्त्री हे दगड मातीचे बांधकाम करून घर बांधणारे कुशल कारागीर. त्यांचे वयवर्षे पंच्याऐंशी वर्षाहून जास्त आहे. त्यांचे मूळ गाव अमरापूर. व्यवसायानिमित्त चरण गावी आले. मोहरे नाटवडे शाहूवाडी सोंडोली गावात शंभरहून जास्त दगडमातीची त्यांनी घरे बांधली. त्यांच्यासोबत पत्नी आक्काताई सुद्धा कामावर जाऊन हातभार लावत होती. त्यांना तीन मुले एक मुलगी आहे. अक्काताई काम करताना पायाला खिळा लागल्याने त्यांना दुखापत झाल्याने त्यांचे पंचवीस वर्षापूर्वी निधन झाले. सध्या त्यांची मुले व्यवसायानिमित्त सांगली, कडेगाव, साताऱ्यात असतात. दिवंगत बंडू हसन नाईकवाडी यांचे घर बेलदार मिस्त्रीने बांधले आहे. त्यांना त्यांची मजुरी देऊन एक खोली मोफत मिस्त्रींना राहण्यासाठी दिली होती. बंडूभाई निधनानंतर त्यांच्या वारसांनी हा शब्द पाळला होता. वाटणी झाल्याने हे घर पाडून दुसरे बांधकाम होणार असल्याचे डोक्यावरील छत्र निघून गेले व ते उघड्यावर पडले. एवढे लोकांसाठी स्वतःच्या जीवावरती उदार होऊन लोकांना छत्र देण्याचे त्यांनी आजपर्यंत त्यांच्या हाताने कार्य केले, परंतु आज त्यांच्यावर उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे व बसस्थानकात आसरा घेण्याची वेळ आली आहे. यांना मदत करण्याची खरंच गरज आहे. या वयात जवळ कोणीही नाही, पोटापाण्याचा राहण्याचा ठिकाणा नाही, अशी दयनीय अवस्था सध्या यांच्यावरती आलेली आहे. तरी यांना मदत करण्याची गरज आहे. शासनाबरोबरच समाजातून या मिस्त्री बेलदार यांना मदत करण्याची खरंच आज आहे.
करायचे का?
हो, गवंडी काम.
किती घरं बांधली?
माफ झाले की आता याला काय काय येतो का?
शाबास. माझे वडील पण गवंडी काम करायचे, घरं बांधत होते.
होय.
हा, पंच्याण्णव्या वर्षी एक्सपायर झालेत.
इथनं आता मालेवाडी
हा
तिकडं कांडवण इकडं शेतरापर्यंत कामावर पुष्कळ.
हा हा. मग आता जर समजा एखाद्या घरावरती हा हा
आता ही इमारत ही का नाही, आता उद्घाटन टाकले ही इमारत. आता इकडनं बैठे दिसते ती सुद्धा खाली
वाडा होता, वाडा.
अच्छा.
वाडाच आहे ते.
मग नवीन पिढीला काय मार्गदर्शन करणार आहे काय घर बांधण्यासाठी? काय शिकवणार आहे, सांगणार आहे का नाही काय? तर ती कला तुमच्या बरोबर जाणार आहे मग.
नाही नाही, कदा काय पण आताची इटार आता शिकलेली भाजी विटा ते, पण ती दगडातलं काय येते त्याचं
अच्छा. दगड टाकत होते का तुम्ही? दगड?
तर दगडाचं आपलं काम करते.
आपल्याशिवाय बसतच नाही हो तो.
उगाच आपलं काय ते मग ते हात बाहेर दिसतात दुसरा त्याचा जोडा काढली मालक तुझ्या भाग.
मग कोपरे
ही गावातली सगळी लोक ओळखतात का नाही? तुम्ही ओळखता का नाही? त्या सगळ्या लोकांची इच्छा आहे तुम्ही तिथं निवांत राहावं.
आणि आठवड्यात आपण इकडे येऊ भेटायला गाडीतनं. या सगळ्या लोकांना गा गाठ पडायला.
तुम्हाला वाटलं तर आठ दहा दिवसानं यायचं इथं फिरून जायचं पुन्हा.
बरं का, ते फरशीला आपली मोल्डिंग करतो का ते जुन्या दगडी फरशीला सुद्धा त्यांनी मोल्डिंग केली.
हा
होय का?
बघा, दगडा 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 फरशीला. आता ती कला संपत आली हो.
नसतं पालते ते आता.
आता ती कला संपत आली सगळी.
हा.
तुमची कला ती सगळी संपत आली. आता बांधते ती असली घर, तिकडे कोण जाईना आता ते.
हो.
ते बांधलेलं तिने आहे बघा, ते ते बांधले ना, तिने बांधले
कुठलं तिकडे जाताना का पाटला का
समोर कौलारू
समोर, हा कौलावर तिने बांधले.
नाही नाही समोर आता ही पाटलं त्याचं निम बांधले
तीच राहायचं समोर.
काय
लाडका दगड हे केलाय बाजू शकतो त्या.
तुम्हाला घ्या खायला, माझा मुलगा.
ती ठेवा, साहेबांनी आणले येताना ठेवा इथं.
बघा, तुम्हाला आता आमच्या बरोबर वाटलं तर आत्ता चला किंवा आणखी दोन दिवसाचा विचार करून पण या आमच्याकडं, आपण राहू छानपैकी. हा,
सगळं राहायचं वगैरे सगळं जेवण वगैरे सगळं
सगळी व्यवस्था आहे
सगळं सगळं आहे,
आहे मोफत. काय तिथं काय तुम्हाला एक रुपया खर्च नाही, काय नाही.
आणि लांब नाही, पेठ
आंघोळीचं पाणी बिनी सगळं जाग्यावर.
माणसं तिथं आहे ती.
पेठ नाका लांब नाही. आपण पंधरा दिवसानं आठ दिवसांनी इकडे येऊ शकतोय. तुम्हाला दिवसभर इथं बसवतो, तुमच्या लोकांची फिरा, बसा, उठा, संध्याकाळी तिकडे जाऊ. विचार करा.
विचार केला पोरग्याकडे.
आणि तुमच्या ना बरं का हो मिस्त्री, तुमच्या नाथ पुरा पुरा करायला तिथं आहे आणि तुमच्या नाथ पुरा करायला तिथं सुद्धा आहे.
हा.
ते सुद्धा सोयी, असं काय अडचण नाही
हो.
नाही
आता कशाच नाद कराय, वय झालंय आपलं.
असं म्हणतात.
नाही ते तो नाथ
हा
भाडाची
नाही नाही, हत्या हत्यार असली तर शिकवतील एखाद्याला.
हा
चेष्टा
चेष्टा करते.
हो,
हा.
त्यांनी काय काय
नाही नाही, मी पोलीस असल्यामुळे तो मटकवाला मी सांगाल तिथं येईल तुमच्याकडे.
आणि आम्हाला एखादा द्या काढून.
नाही, तिथंच उगम आहे हो, तिथंच उगम आहे.
हा?
नाही, आता कशाच उगीच आपलं चेष्टेनं म्हणतोय आम्ही.
हो, उगम तिथंच आहे.
नाही, चेष्टा कशाच करत नाही का?
हा, पण तुम्ही तिथं आलात तर तुमच्या प्रकृतीच्या दृष्टीने चांगलं होईल.
होय.
हा, आरोग्य चांगलं राहील, आणखी पाच दहा वर्ष तुम्ही जगाल, तिथली कला जिवंत राहील. काही लोकांना नवीन शिकवा तुमची कला.
तुम्हाला बघायचं आहे का ते कसं आहे काय बघायला चला, तुम्हाला आणून सोडतो आम्ही.
जायचं बघायला जायचं, बघायला जाऊया आपण, बघायला जाऊया आपण, असं काही नाही.
हो,
हा बघा अगोदर कसं कसं आहे आणि मग निर्णय घ्या.
आवडलं तर राहावा, नाहीतर मग परत या.
हा आवडलं तर राहावं.
हा?
ठीक आहे,
तहसीलदार मॅडम पण भेटा येतील तुम्हाला. आपल्या तहसीलदार मॅडम येणार आहेत भेटाय तुम्हाला.
करा.
तुमच्यासारखी लोक जोडीदार तुम्हाला आम्ही मिळेल.
हो, आपल्याला आता दोन तीन पुरुष आहेत, तिथं व्यवस्थित ठिकाण आहे राहायला, आपलं पांघरायला वगैरे सगळं व्यवस्थित आहे, गरम पाण्याची व्यवस्था आहे,
हा बघ, हा
सगळं आहे, गरम आहे, गार आहे, निवांत राहायचं. सकाळ संध्या चहा पाणी जेवण नाश्ता सगळं आहे वेळेत.
वेळेत सगळं आहे ते.
उरलेलं आयुष्य चांगलं काढा.
हा नुसतं निवांत बसायचं आहे तिथं.
हो
टीव्ही आहे पुढं मोठा पाहिजे तेवढा टीव्ही मोठा आहे, मोठा लावला.
हो हो,
दिवसभर टीव्ही बघितला तर तरी चालतंय.
जरा फोटो घे की काय ते करताना, फोटो घेताना देताना घेऊया.
तिथं हा.
तुम्ही कधीतरी बघा.
जाऊन जाऊन बघून येऊया का?
त्यावेळी एकदा बघून या.
हा, कधी जाऊया?
मी स्वतः एम एच डब्ल्यू एन सी आहे.
तुम्ही मनसेला जाऊन जाऊया
उद्या उद्या जाऊया.
उद्या मॅडम अमित, ए अमित,
काय? आपली गाडी आपल्या गाडी
आत्ता जाऊया.
मॅडम एकदा येऊन गेलेत का नाही?
हा, तुमची इच्छा असेल तर.
आज तहसीलदार मॅडम येऊन जाऊ द्यात
बॅच आहे त्यांचंही बऱ्यापैकी
हा,
आणि त्यांना उद्या आज घेऊन या, उद्या घेऊन या,
आपल्या तुम्हाला योगदान करायला काम करू आपण.
उद्या त्यांना
बघून देते एकदा
हो हो.
बाजार, उद्याचा बाजार आहे, बघूया त्यांना
बघितले.
तुम्ही पहिल्यांदा या तिकडं.
बाजार तिथं.
दगदग आता म्हातारपणी तरुणपणाचं
पुढे बघा पुढे.
आमदार साहेबांबरोबर हो, अहो येऊन
वेगळं आणि म्हातारपणाचं जीवन वेगळं आहे. दगदग करण्यापेक्षा राहणं, कुठं
हा, शांत बसणं लय भारी. त्यांनी बघितल्यावरती
नाही, आता
पडलं काय.
म्हणणार थांबतो बघ नाही
हा
फोन स्विच ऑफ लागतोय आता.
बघ.
त्यांना या.
फिरायला ते एक ठिकाणी करमत नाही.
ही माणसं हाय हाय, फिरायला माणसं
हा, हाय तिथं जागा फिरायला.
इथं सगळी इथं सगळी आपुलकीचीच
फिरायला जागा आहे.
असं वाटलं
माणसं आहेत.
जागा आहे सगळी भरपूर आहे.
फिरायला जागा आहे का? बाजारपेठ जाऊन आले, चक्कर मारून आले असं.
आणि काय ते पोलीस पोलीस
आम्ही त्यांना एक वेळ घेऊन जाऊया
जा जा जा
ह्याला फोटो टाकल्यासारखं
आणि दाखवून पुन्हा हे करू.
जा जा.
हे फिरलेलं तरी जरा चांगलं असतं आणि खायचं आणि झोपायचं पण हात पाय सुजणार नाही तर दुखलं नाही.
हो, नाही फिरायला.
फिरायला व्यायामाला जावा तिथं.
व्यायाम व्यायामाचं पण साहित्य वर तिथं आहे, चालायचं आहे, मशीन आहे.
हा.
पाठवतो, देतो पाठवून.
Audio Jungle.